मित्रहो, आज मी माझ्या आयुष्याची चित्तरकथा सांगणार आहे. मला नक्की आठवत नाही, पण साधारण वयाच्या 14व्या वर्षी मला शारीरिक भावना जाणवू लागल्या. शरीरात उलथापालथ होत होती आणि मनात एक अनामिक ओढ दाटू लागली होती. स्वप्नात मला कोणीतरी येऊ लागलं. येऊन चरगळून जायचं. ते क्षणिक सुख मला जागेपणी यावं असं मला मनोमनी वाटायला लागलं. मी आतून चेतवू लागले होते. दिवसारात्री उरात काहूर माजू लागलं होतं. माझं नटणं, मुरडणं, आरशात पाहणं वाढू लागलं होतं. कोणीतरी मला खुणावत आहे असा सारखा भास व्हायचा. कोणीतरी मला साद घालत आहे सारखं वाटायचं. रात्री पुन्हा कुणीतरी अर्धांड पुरुष येऊन शरीराचा चोळामोळा करायचं. आता हे रात्रीचं 4-5 दिवसातून एकदा तरी व्हायचं. हे शरीरसुख मी शोधत होते. आज ते अवचित ओंजळीत मुठीत पडावं असं मला ते वाटू लागलं होतं. ते हवं हवं वाटू लागलं होतं. हे अनामिक सुख खरेच हाती गवसेल का? माझी नजर या सुखाच्या शोधात भटकत असायची. कोण हे स्वर्गसुख आपल्या ओंजळीत टाकल बरं? माझा शोध सुरू झाला आणि माझ्या घराशेजारी संजय मला गवसला. जी स्त्री या धनाच्या शोधात आपले अख्खं आयुष्य वेचते ते सुख मला वयाच्या 14व्या वर्षी मिळालं होतं. खरं तर मी खूप भाग्यवान. कधी मी त्यांच्या मिठीत सामावले मला कळलंच नाही. शेजारी आमच्या काकांच्या घरात दुपारी कुणी नसायचं. मी याचाच फायदा घेऊन संजयला बोलवू लागले. संजय हा पुरुष ज्याने मला तृप्त केली. ऐन यौवनाच्या सुरुवातीला हा अमूल्य ठेवा संजयने मला बहाल केला होता. ज्याने मला हे सारं दिलं तो माझा संजय. केवळ सुखच नाही तर सुखाची बरसात त्याने केली. त्याने असंख्य वेळा मला एकांतात गाठून शरीराचा चोळामोळा केला. ज्यासाठी माणसाचा जन्म असतो ते मला अलगद मिळालं होतं. किती वेळा उपभोग घ्यायचा, स्वर्गीय सुख किती जपावं असं सारखं वाटायचं. हे गवसलेले मोती मी ओंजळीत पाहत होते. मला ते रोज रोज हवे हवे वाटू लागले. पण कुठे मिठाचा खडा पडला आणि नको त्या अवस्थेत आम्ही रंगेहात सापडलो. शेजारी राहत असलेल्या अरुण अण्णाने मला आणि संजयला नग्न पाहिले. तृप्तीचा ढेकर येण्याआधीच भरलेलं ताट पुढ्यातून कुणीतरी काढून न्यावे आणि जेवण करणारा हिरमुसला जावा असं माझं झालं होतं. आता आईला माहीत झालं तर या शंकेने माझी अख्खी रात्र गेली. कारण माझी आई संस्कारित होती. पण मुलगी वयात आली की संस्कार कुठे जातात तेच कळत नाही. आता मला पुरुषाची सवय लागली होती. कामपूर्ती हेच माझं व्यसन झालं होतं. संजयच्या विरहाने मी असहाय्य झाले. मला तो कधी भेटतो म्हणून मी आसुसलेली असायचे. मग असंच संजयचा निरोप आला, ओढ्यावर भेट म्हणून. मी धुणं घेऊन एकटीच जायचे. तो मला कवेत घेऊन मनसोक्त बिलगायचा. शरीराचा चोळामोळा करून तो निघून जायचा. दुसऱ्या दिवशी पुन्हा भेट व्हायची. मला तर मिलनाचे वेड लागले होते आणि संजयला माझे व्यसन. तो मला फार आवडायचा. त्याच्या सारखा दुसरा पुरुष मी कुठेही पाहिला नव्हता. नंतर असंख्य येऊन गेले, पण संजयची सर कुणालाच आली नाही. तो पहिला पुरुष ज्याने माझं कौमार्य लुटलं होतं. पुढे आमच्या गुरांच्या गोठ्यात मी चोरून संजयला भेटायला जायची. तो बोलवील तिथे मी जाण्याची तयारी ठेवली होती. त्याच्याकडून लुटावं असं वाटायचं.
तो मजसाठी असलेला आसुसलेला असायचा. मलाही तेच हवं होतं. दिवस आनंदात जात होते. अगदी कापुरासारखे भरभर उडून गेले. माझी भूक वाढली होती. सारखा एकच पदार्थ खाऊन वीट यावा, त्याची सिसाटी यावी तसं संजयबद्दल वाटू लागलं. मी दुसरा चेहरा शोधू लागले. माझा कामनीय शोध सुरू झाला. नजर पुन्हा कुणालातरी शोधू लागली. मला दुसरा संजय हवा होता. राजा, ययाती मला दिसू लागला होता. मी कामातूर झाले, बैचेन झाले. संजयच्या संगतीत 5-6 वर्षे कशी गेली ते कळलंच नाही. गेली ती सारी वर्षं मस्तीत गेली होती. अशाच वेळी आमच्या शेजारी राहुल नावाचा 16-17 वयाचा तरुण पाहुणा राहायला आला होता. वयाने 1-2 वर्षांनी लहान होता, पण तो मला आवडू लागला. त्याचा राजबिंडा चेहरा मला हवाहवासा वाटू लागला. त्याचे आमच्याकडे येणेजाणे होते. ओळख वाढली. परिचय दृढ झाला. एकट्या दिवशी घरात कुणीच नव्हते. राहुलने मला विचारले, तू मला आवडतेस. मी त्याला तसंच म्हटलं. हो. त्याने मला मिठीत घेतलं. अशी उबदार मिठी. घरात कुणीच नव्हते. कपड्याची बंधनं सैल झाली. अवचित सुखाची पुन्हा बरसात झाली. आता तो आई घराबाहेर पडली की येऊन मला मिठीत घेऊ लागला होता. ओंजळीत मोत्यांची बरसात होऊ लागली होती. की किती मोती वेचावे. मी हरवून जायची. राहुल दुसरा पुरुष, मला सुख बहाल करणारा. संजयपेक्षा तो सरस वाटू लागला होता. आयुष्याचा जोडीदार असाच हवा म्हणून मला वाटू लागला होता. पण याची कुणकुण माझ्या छोट्या बहिणीला लागली होती. मला राहुलने एक छानसं ग्रीटिंग आणलं होतं. ते तिच्या हाती सापडलं. पण तिला आमची ही रासलीला मान्य होती. बरे झाले. नाहीतर राहुल पण त्यातच पण हातचा गेला असता. मी त्याला नाही सोडू शकत. राहुलबरोबर लग्न करावे असं वाटायला लागले होते. पण तो उपभोगून झाला होता मला. मला जुन्यात जास्त रस नव्हता. रोज नवे नवे हवे होते. कधी कधी राहुल तर कधी संजय. ते सांगतील तिथे माझी जायची तयारी झाली होती. मी आईला काहीही थाप मारून घराबाहेर पडत असायचे. मला ते हवं ते पदरात पाडून घ्यायचे. दिवस कापुरासारखे भरभर उडून गेले. मी 10वी पास झाले. कॉलेजात येऊ लागले. इथे माझ्या सौंदर्याचे खूपच चाहते होते. या दरम्यान मी शिक्षण घेण्यासाठी मामाकडे राहू लागले. येथे एक नवा सवंगडी भेटला. राजा. दिसायला काही खास नाही, पण मला तो हवाहवासा वाटू लागला. मामाचे घर म्हणजे शांत जंगलातील संकेतस्थळ जणू. मनात वाटायचे राहुल आला तर काय मज्जा येईल. संजयने तरी यावे. पण हाती काहीच आले नाही. मी कामसुखाला चटावलेली नवयुवती होते. एक दिवस राजाने मला मिठीत घेतले, पण कुणी येईल म्हणून मला मिठी सोडवावी लागली. त्याचा तो पुरुषी स्पर्श मला वेडावून गेला होता. मग दुसऱ्या दिवशी घरात कुणीच नव्हतं. राज ही संधी पाहतच होता. तो लगेचच घरी आला. आणि मग आमची कामक्रीडा सुरू झाली. मिठी सैल झाली तेव्हा मी भानावर आले. आता डोळ्यातून फक्त फक्त राजा येत होता. राजा माझ्या दिलावर राज करणारा तिसरा पुरुष होता. 3 जण आयुष्यात आले. तिघांनी भरभरून दिलं. कदाचित ती त्यांची पण गरज असेल. पण संजय माझं पहिलं प्रेम. तो मला विसरू शकला नाही. तो मामाकडे कधी कॉलेजमध्ये गुपचूप भेटायला यायचा. तो बोलला तरी बरे वाटायचे, पण भेटीत तृप्ती नसायची. काहीतरी हरवल्यासारखं वाटायचं. त्याने मिठीत घ्यावं, थोडं चुरगाळावं. तो क्षण आठवत झोपी जायचे. माझी त्याच्याबरोबर कुठे पण जाण्याची तयारी असायची. एक दिवस त्याने मला एकांतात जंगलात नेले होते.
आयुष्याचे सोने केले होते. कसे 2 वर्षे गेली मलाच कळलं नाही. आता मी परीक्षा देऊन घरी आले आणि पुन्हा संजय आणि मी एकांतात, कधीतरी ओढ्यावरती, तरी कधी गुरांच्या गोठ्यात, तर कधी नानांच्या मोकळ्या घरात. बस, संजय आणि मी, जगात कुणीच नाही असं वाटायचं. घरी आईला कुणकुण लागली, पण मोजपत्ता उलट केला. तो संजयच माझ्या मागे लागला होता. मी त्याला भावसुद्धा देत नाही. पण तरीसुद्धा मी आईचा डोळा चुकवून कधीतरी स्वर्गीय सुख पदरात पाडून घ्यायचेच. आता घरात माझ्या लग्नाची चर्चा सुरू झाली होती. मुले पाहून जात होती. मी मनातून घाबरून गेले. आपल्या होणाऱ्या नवऱ्याला आपल्या शारीरिक संबंधाची कल्पना आली तर मस्ती केली, पण ज्याच्यासाठी हे राखायचं असतं त्याला हे पहिलेपण अनुभवायला मिळणार नाही. तो या गोष्टीपासून दूर राहील. पुरुष या बाबतीत खूपच हळवे असतात. आपली बायको फक्त आणि फक्त आपली, कायमची आपली असावी. ती जर दुसऱ्याची क्षणभराची जरी झाली तर ते आपल्या बायकोला मनापासून कधीच स्वीकारत नाहीत. आयुष्यभर ते त्या स्त्रीसोबत नफरत करतात. कोणत्याही क्षणी तो तिला माफ करत नाही आणि ती स्त्री आयुष्यभर खऱ्या प्रेमाची पारखी राहते. अनंत कल्पनांनी माझ्या मनात काहूर माजलं होतं. पण वासना कोणाला कधीच स्वस्थ बसू देत नाही. माझंही तसंच झालं होतं. मला दुःख वाटत होतं ते संजय, राहुल आणि राजासारख्यांचं. ते माझ्या सुखाची सोबती होती. सोडून जावं तर लागणार होतं. ते आले की सुखाची बरसात करायचे. आणि जी वेळ येऊ नये असं वाटायचं ती वेळ आली. माझं लग्न एका सर्वसाधारण दिसणाऱ्या तरुणासोबत जमलं. तो मला कोणत्याही बाबतीत आवडत नव्हता. पण सरकारी नोकरी होती एवढीच एक त्याची जमेची बाजू होती. ना दिसायला चांगला ना रूप. माझ्यापेक्षा सर्वसाधारण होता. म्हणजे सौंदर्य म्हणजे तारुण्य माझंच. मी म्हणजे बहार, तो म्हणजे नुसता बोर. असो, आईने ठरवलं म्हणून गुमान इतर मुलींसारखी मी पण मान तुकवली. झालं एकदाचं लग्न. मुलगा खुश होता. त्याला माझ्यासारखी सुंदर बायको मिळाली होती. आता वेळ आली मधुचंद्राची. तो फारच बेचैन होता. दिवे मंद झाले होते. बोलता बोलता तो जवळ आला. पण मला हे बिलकुल नवीन नव्हतं. तो खूप भावनिक झाला होता. मी हे सुख उपभोगलं होतं. नवीन काय ते कपडे उतरले गेले. मनाची दारे उघडली गेली. श्वासात श्वास मिसळून हृदयाची धडधड वाढली आणि शरीर शांत झाले. मी विचार करू लागले. आपण हे सारे अगोदर मिळवून काय मिळवले? आज हे मिळणारच होते. 2 दिवसात मी माहेरी आले. विचारात गढून गेले होते. मनात वादळ तयार झाले होते. संजय, राहुल मागे पडले. राजा मागे पडला. पुन्हा सासरी आले. रात्री नव्याने नवऱ्याने मिठीत घेतलं. तो स्वतःला सावरू शकला नाही. त्याने सुख उपभोगले. मला मात्र ते घेता नाही आले. माझ्याकडून नकळत प्रतिसाद हवा तेवढा मिळत नव्हता. कदाचित तो नाराज झाला असावा. पण मी जे मिळवलं होतं ते योग्य वेळी आणि हवं तेव्हा. त्यांच्या बाबतीत मी खूपच उशीर केला होता. मी संजयला विसरू शकत नव्हते. राहुल तर यारच होता आणि राजा अवचित सापडलेलं धन होतं. हा ठेवा मी माझ्या अंतिम क्षणापर्यंत जपणार आहे. नवरा नोकरीनिमित्त बाहेर असायचा. मला ते गतकाळातले क्षण हवे होते. तो राहुल, संजय, राजा जे अमूल्य क्षण ते दिले ते झुंपायचे होते. नवरा फक्त नावापुरता होता. मी मंगळसूत्र फक्त नावापुरते बांधले होते. खरे हक्कदार वेगळी माणसं होती. मी ऐकले आहे, जो पुरुष एखाद्या स्त्रीला तिच्या इच्छेने विवस्त्र पाहतो, आपला तो जीवनाच्या अंतिम क्षणापर्यंत आपला तो आपलाच राहतो. मला विवस्त्र प्रथम पाहणारा संजय, नंतर त्याने ज्याने नखशिखांत विवस्त्र पाहिली तो राहुल. हे दोन पुरुष मी कधीच विसरू शकणार नाही. घरी एकटी असायची. कंटाळा यायचा, पण जवळ गोड आठवणी होत्या, त्या सोबत करायची. नवरा दूरदेशी. नाहीतरी त्याला आठवण्यासारखं त्याच्याकडे होतंच काय? कधीतरी त्याने मला एकदा विचारलं, तू कुणासोबत जोडली गेली होती का? पण मी त्याला कधीच शपथ घेऊन निरुत्तर केलं होतं. पण शेवटी त्याला माझ्याविषयी कायम वाटत राहिलेली लुटलेली स्त्री आहे. आता नवऱ्याच्या मनातून मी पार उतरले होते. कारण मी होतेच तशी. मला बाहेरची सवय होती. नवीनतेत मला रस होता. रोज नवं नवं हवं असायचं. पण ते आता वरील झालं होतं. मला संजय राहुल कधी भेटतात असं झालं होतं. मी माहेरी जायला नेहमी आतुर असायचे. तिथे संजय माझी वाट पाहायचा. मी गेले की तोही मला एकदा तरी मिठीत घेऊन घ्यायचा. ही दौलत मला 6-7 महिने पुरायची. अधूनमधून राहुल पण यायचा. मी तृप्त व्हायची. नवऱ्याला माझा दाट संशय आला होता. तो बोलत नसायचा. मला आठवत नाही, पण त्याने कधी मला मनापासून जवळ घेतलेले. तो जवळ यायचा फक्त मला ओरबाडून घ्यायला. बाकी सारे पुरुष सारखेच. राहुल काय आणि संजय काय, फक्त त्यांना स्त्रिया फक्त उपभोग हवा म्हणून हव्या असायच्या. बाकी काही नाही. प्रेम हे गोंडस नाव या सगळ्यांच्या प्रकरणाचं दिले की झालं. तसा नवरा मला कोणत्याही बाजूने आवडत नव्हता. आईने ठरवले म्हणून लग्न केले होते. आज 6 महिने उलटून गेले, पण ना राहुल, ना संजय, ना राजा, ना नवरा जवळ आला होता. नवऱ्याने माझ्यावर बहिष्कार टाकला होता. या 6 महिन्यात संजयचे लग्न झाले होते. राहुल कुठेतरी नोकरीला दूर गेला होता. मी तडफडत राहिले. राजा ना भेट ना गाठ. मला नवीन कुणीतरी हवा होता. नवरासुद्धा. पण तो सुद्धा ढुंकून बघत नव्हता. मला त्याचा प्रचंड राग येऊ लागला. मी त्यावर खोटे खोटे नाटे आरोप करू लागले. मला संशयाने घेरले. मी त्याबरोबर वाद घालू लागली. नवरा आता माझ्याकडे घरीही लक्ष देत नव्हता. मी एकटी पडले होते. आसुसलेले होते. कधी राहुलचा फोन येईल असं झालं होतं. फक्त आश्वासन मिळे. लग्न झाल्यावर राहुल संजय भेटत राहिले, पण वरवर मनात कालवाकालव होती. मी नवीन नाते जोडू पाहत होते, पण अडचणी नव्यानेच येत होत्या. भूक होती, ताट होते, जेवण होते, पण उपभोग घेता येत नव्हता. नवऱ्याला मनोमन शिव्या देत होते. मला राहुलचा फोन आला. तो भेटायला येणार होता. वेळ ठरली, दिवस ठरला. आज बऱ्याच दिवसांनी मला दिलासा दिलबर भेटणार होता. नवरा कामावर निघून गेला. मी बाहेर पडले. दिवसभर राहुलच्या मिठीत विसावले होते. दिवस मावळूच नये असं वाटू लागलं होतं. संध्याकाळी लगबगीने घरी आले. नवरा वाट पाहत असेल असे वाटले, पण दारावर तेच कुलूप होते. घरात गेले. भरभर कपडे बदलले. नवरा येण्याच्या आत काहीच नाही झाले असं दाखवायचं होतं. पण नवरा आलाच नाही. मी खूप उशिरापर्यंत वाट पाहिली. सकाळी तरी येईल, पण सारे व्यर्थच. 4-5 दिवसांनी एक पत्र हाती आलं. मला शोधू नकोस. आता मी कधीच घरी येणार नाही. काल मी तुझ्या मित्राबरोबर तुला पाहिले आहे. असो, पण तुझ्या वाईट कृत्याची शिक्षा मी का भोगावी? म्हणून मी दूर जात आहे. म्हणजे मी मरणार नाही तर मोकळ्या दुनियेत फिरणार आहे. मी गर्द काळ्या डोहात एकटीच असल्याचा भास झाला. कुठे जाऊ? काय करू? कुठे राहू? प्रश्न भयानक होते. मी इतका खोल विचारात केव्हाच गेले नव्हते. घाईघाईत राहुलला फोन केला. आपण लग्न करू असं. त्याने असे काही नाही उत्तर दिले. कानात कुणीतरी लाव्हा ओतावा असं राहुलला वाटलं होतं. राजाला फोन लावला. त्याला सर्वच सांगितले. पण तो म्हणाला, अगं प्रेम वगैरे काही नव्हतं, ती फक्त मज्जा होती आणि फोन ठेवला. संजयचे लग्न झाले होते. माझ्यासमोर फक्त अंधार होता. वाटा रुसल्याच होत्या. आईला काय सांगू? वडिलांना काय उत्तर देऊ? प्रश्न अनेक आणि उत्तरं काहीच नव्हती. क्षणभंगुर सुखासाठी मी खरं खरं सुख हरवून बसले होते. आता काय उपयोग नव्हता. वाईट कर्म माणसाला खोल दरीत नेते आणि आपलंच कपाळमोक्ष करते. मी आज छोट्या सुखासाठी मोठे सुख गमावले होते.